राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा अंतुर्ले येथील मिठाराम फकीरा तराळ विद्यालय मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळा उपक्रमा तालुका स्तरी प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाने सन्मानित महाराष्ट्र राज्यातील शालेय विभागाने सुरू केलेलं मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळा या उपक्रमातील दुसऱ्या टप्प्यात सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळा या प्रकारात मुक्त्यानगर तालुक्यातील अंतुर्ली येथील मिठाराम फकीरा तराळ विद्यालयाला तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आले या बक्षिसाच्या वाटपाचा कार्यक्रम मुक्तानगर येथील संत मुक्ताबाई महाविद्यालय येथे संपन्न झाला मिठाराम फकीरा तराळ विद्यालयाला प्रथम क्रमांकाने बक्षीस मुक्त्यानगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते देण्यात आले या उपक्रमात मिठाराम फकीरा तराळ विद्यालयाला तीन लाखाचे बक्षीस मिळाले बक्षीस घेते वेळी मिठाराम फकीरा तराळ विद्यालयातील शिक्षक वृंद उपस्थित होते हे विद्यालय वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवत असते या बक्षीस वितरण कार्यक्रमात आमदार चंद्रकांत पाटील महापदाचे अध्यक्ष विनोद तराळ शिवसेना उपजिल्हा प्रमुख छोटू भोई धनलाल भोई एस एम कॉलेजचे प्राचार्य आय डी पाटील गट शिक्षणाधिकारी मदन मोरे शिक्षण विस्तार अधिकारी वसंत मोरे शिक्षण विस्तार अधिकारी सुनील घोंगे शिक्षण विस्तार अधिकारी संजय ढोसर हो सुनील अडगळे तसेच सर्वच शाळेतील केंद्र प्रमुख मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग उपस्थित होते अंतुली विद्यालयाचे मुख्याध्यापक बावसकर सर यांनी याबद्दल आपली प्रतिक्रिया दिली पाहूया याबाबतचा वृत्तांत स्वराज्य किरण पाटील मुक्तनगर जळगाव हो। मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात उपक्रमात आपल्या शाळेचा प्रथम क्रमांकाला त्याबद्दल काय सांगाल आपल्या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम केले आणि वेगवेगळ्या स्तरावरती जे काही कृषी वृत्तींचा कार्यक्रम असतो त्यात तालुका लेवलवरती आमची शाळा ही निवड झाली आणि प्रथम क्रमांकाचे बक्षीस आम्हाला मिळाले किती रुपयाचे बक्षीस मिळाले आपल्या शाळेला तीन लाख रुपये आपल्या शाळेमार्फत कोणकोणते उपक्रम राबवले जातात कॉवरेट कॅम्प आम्ही घेत असतो वर्षिक स्नेह संमेलन नंतर खेळांचे कार्यक्रम वेगवेगळ्या लेवलवरती आम्ही घेत असतो आणि वरच्या लेवलला आमचे विद्यार्थी पाठवत असतो वेगवेगळे शिष्यवृत्ती असतात